लग्नानंतरची पहिली होळी प्रत्येक तरुणीसाठी खास असते. तरुणीने बालपणी ज्यांच्यासोबत होळी खेळली, मात्र लग्न झाल्यामुळे कुटुंबापासून दूर गेलेली असते. त्यात लग्न झाल्यानंतर नवी नवरी पहिल्या होळीला माहेरी जाते, तिचा नवरा देखील होळी खेळायला सासरी येतो. नवरी पहिली होळी सासूसासऱ्यांसोबत का साजरी करत नाही, जाणून घेऊयात ह्या व्हिडिओमध्ये. तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. 1. पुष्कळ पाणी प्या, पण पाणी पिताना हे लक्षात घ्या की पाणी कुठले आहे. पाणी फ्रीजमधील नसावे आणि स्वच्छ पाणी असावे. 2. घरातून जेव्हा पण बाहेर निघाल तेव्हा काहीतरी थोडेसे खाऊन आणि पाणी पिऊन निघा. तसेच सोबत एक पाण्या. 3. उन्हाळ्यात फळे, फळांचा रस, दही, मठ्ठा, ताक, जलजीरा, लस्सी, कैरीचे पन्ह, कैरीची चटणी खा. 4. हलकेसे लवकर पचेल असे जेवण करा. ची बाटली ठेवा. 5. घराबाहेर निघताना टोपी घाला व कानांना झाकून ठेवा. तसेच डोळ्यांवर उन्हाचा चष्मा नक्की घाला. 6. प्रत्येक दिवशी नियमित कांदा खा व सोबत ठेवा. 7. नरम, मऊ, सूती कपडे घाला म्हणजे गरमी होणार नाही. 8. एसीमधून लगेच उन्हात जाऊ का व उन्हातून लगेच एसीमध्ये जाऊ नका. 9. तळलेले, मसालेदार पदार्थ सेवन केले तर तुमचे पोट खराब होऊ शकते. 10. यासोबतच वेळोवेळी आवश्यकतानुसार ग्लुकोजचे सेवन करा आणि आपल्या ऊर्जेचा अनावश्यक उपयोग करू नका. डिस्क्लेमर, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि उपाय सामान्य माहितीवर आधारित आहे. या माहितीची पूर्णता, विश्वासार्हता आणि अचूकता याबाबत Marathi Moments कोणतीही हमी देत नाही. अधिक माहितीसाठी संबंधित तज्ज्ञांचा सल्ला घ्या.